नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज मी तुमच्यासोबत एका वेगळ्याच विषयावर बोलणार आहे. तर कधी तुम्ही लक्ष दिले का की काही लोक खूप खुश असतात, खूप हसत असतात, पण त्यांच्याच मनामध्ये सर्वात जास्त जखमा असतात आणि तेच मनातून सर्वात जास्त दुःखी असतात. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की जे खूप हसतात तर त्यांना असं समजू नका की मनातून ते खूप खुश आहेत किंवा खूप सुखी आहेत. त्यांनासुद्धा तुमच्या आधाराची आवश्यकता असू शकते किंवा तुमच्या गोड दोन शब्दांची गरज असू शकते. म्हणून लोकांच्या हसण्यामागचं दुःख समजून घेण्याचा प्रयत्न करा, त्यांना आधार द्या किंवा त्यांच्या मनाला समजा. कारण जर तुम्ही त्यांच्यासोबत दोन शब्द प्रेमानं बोलले किंवा त्यांना आधार दिला तर खरं तर एक विचार करायची गोष्ट आहे की त्यांचं आयुष्य बदलूच शकते. जर तुम्ही त्यांना दोन शब्द छान पद्धतीने बोलले, त्यांना आधार दिला, त्यांचं मन समजून घेतला तर त्यांना आयुष्य बदलण्यात मदत होऊ शकते आणि खरं तर त्यांचं आयुष्य खूप चेंज होऊ शकते. तर ह्या गोष्टीचा नेहमी लक्ष द्या की जे खूप हसतात किंवा खूप खुश दिसतात ते खरं तर सुखात नसतात आणि खुश पण नसतात. तर त्यांच्याच मनामध्ये खूप साऱ्या जखमा दडल्या असतात किंवा ते खूप दुःखी असतात आणि एक छोट्याशा आधाराची गरज त्यांना भासत असते.